मी आज पहिल्यांदा पाचोरा शहर आणि तालुक्याच्या सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की जी घटना गोंडगावच्या चिमुकलीसोबत झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आज अतिशय मोठा असा मूक मोर्चा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शांततेने काढला. सर्व आमच्या माता भगिनी, विद्यार्थिनी या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. त्याबद्दल खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा आमदार म्हणून या सगळ्या आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. परंतु हे सगळं करत असताना मी या जळगाव जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांचे, पोलिसांचे आणि त्याच पद्धतीने या शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की ज्या दिवशी घटना उघडकीस आली त्याच दिवशी या संबंधित राक्षस प्रवृत्तीच्या आरोपीला अटक करण्यात आली. अटक करून त्याचे सर्व जी काही प्रोसिजर आहे, जी काही कार्यवाही आहे, ती कार्यवाही अतिशय जलद गतीने या ठिकाणी चालू झालेली आहे. आता 9 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी आहे आणि 9 तारखेनंतर आता जी काही पुढची प्रोसिजर आहे, सगळ्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत की ही केस ही जलद गतीने चालली पाहिजे, त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याला कुठेही बेल होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची प्रोसिजर आता चालू झालेली आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की मी उद्या मुंबईला आहे. याच्यातली जी प्रोसिजर आहे की आपल्याला जर का एखादा शासकीय वकील नियुक्त करायचा असेल किंवा PP नियुक्त करायचा असेल तर त्याला शासनाकडून पोलीस अधीक्षकांना किंवा कोर्टाला त्या पद्धतीचं पत्र द्यावं लागतं आणि तो संबंधित वकिलाची नियुक्ती त्या ठिकाणी करावी लागते आणि मग ते वकील पुढची जी काय कार्यवाही आहे ती आपल्या या पद्धतीने करते. दुसरा विषय, जर जलद गतीने चालवायचा असेल तर त्याच्यासाठी पुन्हा शासनाचा संबंधित पोलीस अधीक्षक जे जिल्ह्याचे आहेत त्या पोलीस अधीक्षकांना त्या पद्धतीचा अहवाल हा राज्य सरकारकडून द्यावा लागतो आणि मग राज्य सरकारच्या अहवालानुसार संबंधित पोलीस अधीक्षक हे संबंधित न्यायालयाशी संपर्क साधून ही कशी परिस्थिती या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे, याच्याबद्दलचं किती संतप्त वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे किंवा त्या गावामध्ये आहे आणि म्हणून याला बाहेर न येऊ देता तात्काळ या सगळ्या गोष्टींची पूर्तता व्हावी अशा पद्धतीची विनंती मला असं वाटतं की पोलीस अधिकारी संबंधित न्यायालयाला करतात आणि त्या पद्धतीने पुढची ही कार्यवाही चालू होते. मला असं वाटतं की हा संपूर्ण जो प्रोसिजरचा भाग आहे तो चालू झालेला आहे. मला खात्री आहे की ज्या आमच्या चिमुकलीवर झालेला अत्याचार, अन्याय किंवा तिचा निर्घृण असा खून, ती सगळी जी काय कार्यवाही आपण आमच्या आता लहान लहान मुलींनी सुद्धा आपल्या भाषणामधून किंवा आपल्या संभाषणातून ज्या काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या सुद्धा अशा काळजाला भेदणाऱ्या आहेत आणि निश्चितपणे या सगळ्या चिमुकलींचा आशीर्वाद या हरामखोराला, ह्या राक्षसी प्रवृत्तीला हा भोवणार आहे आणि त्याला निश्चितपणे फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीचं आपण देखील शासनामार्फत कार्यवाही करणार आहोत.
गोंडगाव येथे चिमुकली कल्याणीवर जो काही अतिप्रसंग झाला तो मानवजातीला कळीमा फासणारा असा प्रसंग आहे. खरोखर हीच महाराष्ट्रातली अशी संस्कृती शिवरायांनी दिली आहे का? छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात इतकं घाणेरडं कृत्य जर तिथं होत असेल तर खरोखर एक महिला म्हणून ह्या गोष्टीची इतकी घृणा वाटते की ह्या व्यक्तीला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे. त्यासाठी कुणाचीही वाट बघू नये. त्यासाठी जितक्या लवकर ऑन the spot निर्णय घेता येईल इतका फास्ट ट्रॅकवर निर्णय घेणं अतिशय गरजेचं आहे. ही गोष्ट फक्त गोंडगावमध्येच नाही झाली, चिपळूणमध्ये झाली, मागे एरंडोलमध्ये झाली, मणिपूरमध्ये झाली. हे सगळं जे काही चाललं आहे हा अतिशय घृणास्पद प्रकार आहे आणि याची लवकरात लवकर सरकारनी फास्ट ट्रॅकवर घेऊन निर्णय लावून त्या व्यक्तीला फाशीची सजा डिक्लेअर करणं खूप गरजेचं आहे. जर ते केलं तर अशी पुन्हा प्रवृत्ती जन्माला येणार नाही, असा कुणीही विचार करणार नाही. म्हणून हे याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. हे एवढं कृत्य केल्यानंतर ती व्यक्ती गावात जाऊन गावातील लोकांना सांगतात की मी एकेकाला बघून घेईल आणि म्हणून गावकरी संतप्त झालेले आहेत आणि त्या गावकऱ्यांवर सुद्धा केसेस झालेले आहेत. मला माझी अशी विनंती आहे की त्या गावकऱ्यांवरच्या केसेस काढून टाकाव्या. कुणीही नराधम जर तिथं गेल्यानंतर तो पुन्हा एवढं कृत्य केल्यानंतर जर गावकऱ्यांना बोलेल की मी एकेकाला बघून घेईल तर गावातली लोक साहजिकच आहे की त्यांचा संताप होणं साहजिकच आहे. आज गावात ज्या ज्या पालकांना मुली आहेत ते पालक अक्षरशः त्यांच्यामध्ये दहशतीचं आणि भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. प्रत्येक माणूस हा कामधंद्याला त्याच्या आई मुलांचे आई वडील हे बाहेर जातात. खेड्यामध्ये जो तो आपल्या आपल्या शेतीमध्ये जातो, मुलांना घरी एकटं सोडून जातो, शेजारच्याला च्या भरोशावर सोडून जातो. आई वडिलांना आता असं झालंय की आम्ही कामधंदे करायचे की पोरांनाच जवळ घेऊन बसायचं. ही अशी दहशत प्रत्येकाच्या म्हणजे खेड्यात काय शहरात काय प्रत्येक ठिकाणी ही दहशत निर्माण झालेली आहे. म्हणून या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा सुनावल्याशिवाय कोणत्याही मानवजातीला शांतता मिळणार नाही. आणि त्यातल्या त्यात एका स्त्रीला, स्त्री ही संवेदनशील असते, या संवेदनशील स्त्रियेला ही म्हणजे ह्या मुली ते मुलीचा चेहरा किती निरागस आहे. म्हणजे प्रत्येकाने ठरवायला पाहिजे ही माझी मुलगी असेल, ही माझी बहीण असेल, ही माझी भाची असेल, असं माझ्या घरात कृत्य झालेलं आहे असं प्रत्येकाने हे करून सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. या ठिकाणी पक्ष, कुणाचा गट तट काय असेल ते सगळं बाजूला ठेवून या गोष्टीवर पटकन निर्णय घेणं गरजेचं आहे. म्हणून माझी सरकारला आपल्या माध्यमातून पुनश्च मी एकदा विनंती करते की या गोष्टीला 5-7 दिवस तर होऊनच गेलेले आहेत ऑलरेडी, म्हणून पुढच्या 8 ते 10 दिवसाच्या आत या गोष्टीवर निकाल लागणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
अमानवीय कृत्य करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. ही घटना अतिशय समाजाला लाजिरवाणी घटना आहे, समाजमन सुन्न होणारी घटना आहे. अशा घटनेमध्ये जे आरोपी असतात त्या आरोपींना फाशी शिक्षा होण्यापर्यंत तपास हा पोलिसांचा जो तपास असतो हा तपास हा पूर्ण होऊन त्याच्या एक तज्ज्ञ वकील जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास व्हायला पाहिजे, जेणेकरून आरोपीला कुठेही सुटायला जागा मिळायला नको पाहिजे. ही शासनाकडे आम्ही मागणी करतो आहोत. आज पाचोरा शहरामध्ये सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना, सर्व शाखा, या विविध शाखा, या सगळे विविध समाज ज्या ज्या संघटना, धर्माच्या संघटना या सर्वांनी या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध मूक मोर्चाद्वारे केलेला आहे. आणि सगळेजण या मोर्चामध्ये म्हणजे आपलं कर्तव्य म्हणून सगळी माणसं आपलं कर्तव्य म्हणून काम करत आहात. महाराष्ट्र सरकार या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने फास्ट ट्रॅकवर हा जाहीर करून फास्ट ट्रॅकवर हा खटला न्यावा. त्यानंतर अंडर ट्रायल ज्याला आपण म्हणतो, अंडर ट्रायल ही केस चालवून 6 महिने नव्हे तर 6 महिन्याच्या आतच त्या आरोपीला फाशीची शिक्षा ही खालच्या कोर्टात जर कायम झाली तर पुन्हा वरच्या कोर्टापर्यंत जात जात त्याला 2 वर्ष लागतात, 1 वर्ष लागून जातो. म्हणून घटनेचं गांभीर्य ओळखून आणि घटनेचा तपास ओळखून पोलीस यंत्रणेने त्याच पद्धतीने सरकारने देखील याच्यामध्ये लक्ष घालून हा तपास चार्जशीट लवकर दाखल करून अंडर ट्रायल ही केस चालवावी ही सरकारकडे आमची मुख्य मागणी.